नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य पोलीस अकॅडमीच्या आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, पोलीस भरतीची तारीख आता बऱ्यापैकी जवळ येत आहे, तर अनेक विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये एक कायम प्रश्न बसलेला असतो आणि तो दरवर्षीचाच असतो की पेपर जो आहे ना, त्या पेपरच्या तयारीमध्ये सर आता प्रॅक्टिस जी करतोय त्याच्यामध्ये चुका खूप होतात. म्हणजे त्याला तुम्ही सिली मिस्टेक म्हणत असाल किंवा इतर माध्यमातून दोन दोन उत्तरं वाटतात सर, हे प्रत्येक वेगवेगळ्या मुलांची वेगवेगळी कारणं आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यावरतीच मित्रांनो हा खास व्हिडिओ घेऊन आलो, त्याच्यावरती उपाय काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे. म्हणजे ज्या काही संभाव्य होणाऱ्या आपल्या चुका आहेत त्या आपण थांबवू शकतो आणि पोलीस भरतीपासून एक दोन मार्क्सने थोडंसं कमी पडणारी जी मुलं असतात ना, त्यांचा अभ्यास कमी नसतो मित्रांनो, त्यांची चूक कुठंतरी सिली मिस्टेक, कुठंतरी काही नकळत घडलेल्या गोष्टी असतात त्यांच्या हातून, त्याच्यावरती आपण काम करणार आहे. ती चूक तुम्हाला नंतर पश्चाताप करून देण्यापेक्षा आधीच ती होऊच नये याच्यासाठी आपण प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. नक्की कशा पद्धतीनं त्या चुकांवरती काम केलं पाहिजे, त्याचं सोल्युशन काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. पहिल्यांदा आपण समजून घेऊयात की मित्रांनो चुका काय असतात नक्की, म्हणजे पोलीस भरती चं जे पेपर आहे ते पेपर सोडवत असताना नक्की आपल्याकडून चुका काय होतात. तर सगळ्यात महत्वाचं असतं सिली मिस्टेक. म्हणजे सिली मिस्टेक खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. आता याच्यामध्ये काढतो एक आणि सोडवतो एक, म्हणजे ती गोल एकाला करतो, म्हणजे दुसऱ्याचं काढलेलं असतं समजा तिसरं उत्तर, मग तिसऱ्याला गोल करायचं असतं की नाही, तर इथं आपल्याकडून चौथ्याला गोल होऊन जातो. ओके, म्हणजे ही अशा पद्धतीची सिली मिस्टेक कधी होते माहिती आहे का, आपला थोडासा अतिउत्साह, म्हणजे त्याच्यात दोन तीन गोष्टी आहेत. एक तर तुम्हाला पेपर एकदमच सोपा वाटला तरी पण उत्साहाच्या भरात ती चूक होते, किंवा पेपर एकदमच जरी अवघड आलेला असला तरी पण तुम्ही त्याच्यामध्ये प्रेशरमध्ये त्या चुका करता. म्हणून त्याच्यावरती सोल्युशन काय मित्रांनो, की आपण काळजीपूर्वक, म्हणजे मी दुसऱ्याचा तिसरा काढलाय की नाही, तर दुसऱ्याच्या तिसऱ्यालाच गोल करतोय का, फक्त नजर फिरवायची असते, याच्यात पण काही सेकंद जातात, मान्य करतो, ठीक आहे, पण काढलेलं उत्तर योग्य येण्यासाठी तुम्हाला तेवढा वेळ तर द्यावाच लागणार आहे, समजतंय का. म्हणून तुम्ही काय करा, प्रत्येक प्रश्नाला ज्या वेळेस सोडवता त्याच वेळेस गोल करत चला. बरेच विद्यार्थी मित्र चूक काय करतात, पंचवीस पंचवीस क्वेश्चन सोडवतात, त्याच्यानंतर गोल करत सुटतात. त्याच्यात चूक काय होते माहिती आहे का, एक जर चुकला ना तर लाईनीमध्ये अख्खे सगळे चुकून जातात, आणि एकदा का गोल केला तुम्ही की तुमच्या हातात काहीही उरत नाही, समजतंय का, मग ती गेलीच मार्क्स, मग ती भरतीच गेली म्हणजे थोडक्यात. ओके, म्हणजे इथं चुकीला माफी नाहीये, ठीक आहे. म्हणजे आपण समजून घेतलं पाहिजे त्याच्यावरती सोल्युशन काय की बाबा मी सोडवलेलं बरोबर देतोय का हे बघायला सवय लावा. आत्ता प्रॅक्टिसमध्ये मी भरतीला डायरेक्ट त्या पेपरमध्येच बघतो वगैरे असं, म्हणजे थोडक्यात या सगळ्या गोष्टी करायला जाऊ नका. प्रॅक्टिसमध्येच म्हणजे जे काय तुम्ही पेपर सोडवताय की नाही त्या पेपरमध्येच त्या गोष्टी चालू करा. आपल्याला बघायचं आहे आणि तिथंच गोल करायचा आहे, बरोबर आहे. म्हणजे ही सिली मिस्टेक वाला हा प्रॉब्लेम असतो. आणि दुसरी गोष्ट, बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं असतं सगळं मान्य आहे सर, पण तिथं एक वेगळी भीती असते.
बरोबर. आता ही जी भीती आहे की नाही, ही भीती मारण्यासाठी पण तुम्ही चांगला एक प्रयत्न करू शकता. वेगवेगळ्या अकॅडमीमध्ये जाऊन तुम्ही पेपर देऊ शकता. वेगवेगळ्या अकॅडमींचे आता खूप तुम्ही बघितले असेल. बघा, याच्यात चांगलं वाईट या गोष्टी करत बसायची गरज नाहीये. तिथे अकॅडमी, तुम्ही ज्या अकॅडमीमध्ये आहात तिथली जर ती अकॅडमी त्या गोष्टी करत असेल तर तुम्ही नक्कीच त्याचा फायदा घ्या. नसेल करत तर इतर अकॅडमी ज्या काही करतात त्याच्यामध्ये सहभागी पण होऊ शकता, तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. तुमच्यासाठी सिलेक्शन महत्वाचं आहे, अकॅडमी नाही. ठीक आहे. म्हणून इथं तुम्ही बघा, आता म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जे पेपर होतात अकॅडमी मधले ते देऊन आपण बघितले तर आपल्याला Confidence वाढायला सुरुवात होते. म्हणजे आपण पण कुठेतरी जाऊन ते पेपर देणारच आहे पोलीस भरतीमध्ये, बरोबर आहे. पण त्याची सवय आत्तापासून लावणं खूप गरजेचं आहे. मी आमचं सांगतो तुम्हाला, म्हणजे आपली मुंबईमध्ये आणि अगदी पालघरमध्ये विरार या ठिकाणी दोन ठिकाणी सध्या आपण अकॅडमी आपली कार्यरत आहे, स्वराज्य अकॅडमी म्हणून आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये आम्ही काय करतो बघा, मुलांचं माझ्याकडे आलेली जी गोष्ट आहे, नजरेत आलेली गोष्ट ती सांगतो तुम्हाला. तुम्ही घरी पेपर सोडवता, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, अकॅडमीमध्ये पेपर सोडवतो आणि आम्ही काय करतो, परीक्षा आता डिक्लेअर झाल्यात की नाही, तर आम्ही कॉलेजमध्ये सुद्धा पेपर घेतो. कॉलेजच्या जागा उपलब्ध करून तिथं सुद्धा पेपर घेतो, कारण भरतीचे जे आपले पेपर आहेत की नाही हे स्कूल कॉलेजमध्येच होतात. मग आम्ही स्कूल कॉलेजेसमध्ये सुद्धा पेपर लावतो. भरतीच्या आधी कमीत कमी आपल्या अकॅडमीकडून तीन ते पाच पेपर आपण लावत असतो, बरोबर. तर यातला आत्ताचा जो कॉलेज म्हणतो मी तुम्हाला, कॉलेज पेपर, आता बोरिवलीमध्ये एक विना कॉलेज म्हणून आहे, त्या कॉलेजमध्ये आपण अठरा तारखेला पेपर घेतोय, अठरा जानेवारीला संडेला. तर या पेपरमध्ये तुम्ही सुद्धा सहभागी होऊ शकता. तुम्ही आम्हाला संपर्क करा, या नंबरवरती तुम्ही मला संपर्क करू शकता, nine zero seven five eight one seven one zero seven या नंबरवरती तुम्ही मला संपर्क करा. मी तुम्हाला त्याच्यामध्ये नक्की सहभागी करून घेईन. ठीक आहे. म्हणजे कॉलेजमध्ये पेपर दिल्याने काय परिणाम होणार आहे हे आपण थोडंसं समजून घेऊयात. ओके, बघा, घरी पेपर सोडवतो की नाही आपण, घरी पेपर सोडवतो, इथं अकॅडमी किंवा लायब्ररीमध्ये सोडवत असाल, याच्यामध्ये थोडासा फरक पडतो बघा. घरी सोडवताना तुम्हाला कुठलंही बंधन नसतं, कुठलाही माइंडवरती प्रेशर नसतं, तुम्ही एका वेगळ्याच वातावरणामध्ये असता. अगदी सिली मिस्टेक होणं किंवा कधी कधी वेळेला काही गोष्टी आठवत नाहीत, तर हे जे परिणाम आहेत ना मित्रांनो, तर हे सिच्युएशन वरती असतं. म्हणजे बाहेरचं जे वातावरण आहे की नाही, तुमच्या आजूबाजूचं जे वातावरण आहे ना, त्या तुमच्याकडून गोष्टी घडवून आणत असतं किंवा घडतात तुमच्यासोबत, समजताय. म्हणून त्या त्या वातावरणामध्ये तुम्ही पेपर सोडवलं पाहिजे. घरी सोडवत असताना तुम्हाला मार्क्स त्याच पेपरमध्ये जास्त मिळतील. मी त्याचं उदाहरण तुम्हाला सांगेन नंतर, पहिलं आपण हे क्लिअर करून घेऊयात. घरी सोडवलं तर ते प्रेशर नसतं कसलं, कारण आपलंच घर आहे, आपल्याला काय त्याचा एवढा असा वातावरणाचा प्रेशर येत नाही. अकॅडमीमध्ये जर सोडवलं की नाही तर थोडासा फरक पडतो घरापेक्षा. अकॅडमी किंवा लायब्ररी जे काय तुमचं आहे तिथं तुम्ही म्हणजे ते अजून इतर आपली स्पर्धक अशी मुलं असतात किंवा कॉम्पिटिटर असतात, तर त्याच्यामध्ये एक थोडासा त्या वातावरणाचा इम्पॅक्ट हा आपल्यावरती होत असतो आणि आपल्याकडून काही नकळत चुका घडत असतात, म्हणजे भीतीनं. जसं आपण एक उदाहरण घेतलं बरं का, असे काय काय चुका होतात याच्यावरती अनेक व्हिडिओ आपण बनवलेलेच आहेत, तुम्ही आपल्या प्लेलिस्टला जाऊन बघा. पोलीस भरतीची ब्लूप्रिंट किंवा पोलीस भरती मास्टर प्लॅन याच्यावरती किंवा पोलीस भरती प्लॅनर हे जे आपल्या प्लेलिस्ट आहेत तिथं तुम्ही नक्की चेक करा. तुम्हाला सगळ्यांवरती, सगळ्या अभ्यासाच्या तयारीवरती, आपले प्रत्येक गोष्टीवरती आपला व्हिडिओ आहे, तो तुम्हाला बघता येईल. अकॅडमीत थोडासा प्रेशर असतो, म्हणजे ह्या गोष्टी बघत असताना तुमच्याकडे प्रेशर तुम्हाला अनुभवायला येतं. लायब्ररी असेल किंवा अकॅडमीमध्ये असेल, पिअर प्रेशर म्हणजे शेजारचे जे काही विद्यार्थी मित्र आहेत, आपले फ्रेंड्स आहेत, तर त्याचा एक प्रेशर आपल्यावरती येत असतो. ठीक आहे. आणि तिसरा महत्वाचा म्हणजे आता आम्ही जे करतोय, वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये आपण पेपर लावतो. ठीक आहे. भरतीच्या आधी आपल्या अकॅडमीकडून कमीत कमी तीन आणि जास्तीत जास्त पाच पेपर आपण लावण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये. तर आता अठरा तारखेला जो पेपर होतोय हा विना कॉलेजला होतोय, बोरिवलीमध्ये, विना कॉलेज बोरिवली या ठिकाणी हा आपण पेपर घेतोय. याच्याने काय होणार बघा मित्रांनो, ज्या पद्धतीनं भरतीचं वातावरण असतं त्याच पद्धतीचं भरतीचं वातावरण आपण कॉलेजमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला तो एक फील आला पाहिजे की पोलीस भरतीचा मी पेपर देतोय. ओके, म्हणजे तिथं भरतीला जर मी काय चुका केल्या तर माझ्यासाठी नेक्स्ट इयरच डायरेक्ट पुढचीच भरती आहे. ओके, तर ह्या डेमोमध्ये ज्या काय आपण चुका करतो त्याच्यावरती काम करण्याचा प्रयत्न करायचा. मागच्या डेमोमध्ये मी काही चूक केली ती मला पुढच्या डेमोमध्ये करायची नाहीये, त्याच्यावरती मी काम करेन आणि सुधारेन स्वतःला. ओके, आणि मग त्याच्यातून मी यशाकडे जाईन. डायरेक्ट असं कोणाला यश मिळत नसतं, लक्षात घ्या. प्रत्येकाला स्ट्रगल आहे, काहीतरी चुका करत असतो आणि त्या चुकांवरती जो कोणी काम करतो की नाही, चुकांना सोल्युशन करतो की नाही, तो याच्यामध्ये यशस्वी होताना आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे, मग ते वय मॅटर करत नाही किंवा कधीपासून तयारी करतो हे पण मॅटर करत नाही. ठीक आहे, म्हणजे तुमची जी काही क्वालिटी आहे ती तुम्हाला इथं सुधरवायची आहे, बघायची आहे किती आहे, काय चुकतंय. ओके, या सगळ्या गोष्टी नीट समजून घ्या. ओके, बघा आता घरी सोडवलेल्या पेपरमध्ये, आता माझ्या इथं घडलेल्या काही गोष्टी सांगतो. काही विद्यार्थी असे आहेत एखाद्या पेपरला नाही आला, ठीक आहे, अकॅडमीच्या, आणि मग तो मी आम्ही त्यांना पेपर देतो परत, त्यांनी घरी सोडवलं तर त्याचा रेग्युलर स्कोर आहे की नाही, तर समजा इथं अकॅडमीमध्ये पंच्याऐंशी येतो तर घरी त्याच्याकडून नव्वद एक होतात, तेव्हा म्हणजे सिली मिस्टेक वगैरे होत नाही सहजासहजी आणि मार्क्स मिळतात. मग त्याला असं की सर मला घरी सोडवलं की नव्वद भेटतंय आणि अकॅडमीत आलं की ॲव्हरेज पेपरला साधारणतः पंच्याऐंशी वगैरे राहतो, पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी असं राहतं. ठीक आहे, आणि तोच पेपर जर आम्ही कॉलेजेसमध्ये लावला तर अजून इम्पॅक्ट वेगळा होतो, वेगळा फरक पडतो. ठीक आहे, म्हणजे तिथं सिस्टमच तशी बनवली जाते आपल्याकडून. ओके, तर त्याचा परिणाम तुम्हाला तो बघायला मिळतो. म्हणून काय करा मित्रांनो, या तिन्ही गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. ओके, घरचं तर आपण सगळेच करतो रे, अख्खा महाराष्ट्र करतोय, आणि अकॅडमी पण जे कोणी अकॅडमीला लावलेले आहेत ना मुलं, ती सुद्धा त्या गोष्टी करत असतात. ही गोष्ट मात्र आपल्याकडून थोडीशी कमी प्रमाणात होते, म्हणून त्याचा फायदा घ्या. आपण अठरा जानेवारीला बोरिवली या ठिकाणी करतोय विना कॉलेजमध्ये, तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. हा नंबर आहे माझा, या नंबरवरती मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्या पेपरसाठी सहभागी होऊ शकता.
बोरिवलीमध्ये ईस्टमध्ये आहे ते. नॅशनल पार्क सगळेजण ऐकून असाल, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, त्याच्या बाजूलाच हा कॉलेज आहे. तर या कॉलेजमध्ये आपण हा पेपर घेतोय अठरा जानेवारीसाठी. ओके, बाकी तुमची जी भीती आहे ती मारण्याचा आपला प्रयत्न या पेपरच्या माध्यमातून नक्की असेल. बाकी अजून चुका सुधारायच्या कशा यावरती अनेक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवून ठेवलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि हे जे आहे चूक सुधारण्यासाठीचं हे जे त्रिकूट आहे की नाही, हे फॉलो करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. तिन्ही ठिकाणी पेपर देत चला, जेणेकरून तुम्हाला Confidence जो आहे तुमचा तो वाढायला मदत होईल. आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये पेपर देत चला, काही पेपर सोपे, काही अवघड, काही मध्यम प्रकारचे असतात. ओके, तर त्याच्यामध्ये कुठेही डिप्रेशनमध्ये जर न जाता त्याच्यातून प्रत्येक गोष्टीतून मोटिवेशनच मिळवा. म्हणजे आपल्याकडे काही जर चुका होत असतील तर नेक्स्ट टाइम मी ही चूक करणार नाही. आणि समजा नेक्स्ट टाइम तुमच्याकडून ती चूक झाली नाही ना, तर चांगली गोष्ट आहे ना. म्हणजे तुम्ही चुकांमधून चुकलात, म्हणजे जे शिकलात त्याच्यामधून, हे तुम्हाला त्याच्यातून अनुभवता येईल. याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये नक्की येईल. आणि सगळ्यांच्या अंगावरती जो कोणी व्हिडिओ बघतात आणि फॉलो करतील त्यांच्या अंगावरती नक्की आपल्याला व्हिडिओ म्हणजे वर्दी बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्रांना पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या नक्की शेअर करू शकता. ठीक आहे, बाकी काही सजेशन असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करू आपण. ठीक आहे, धन्यवाद.